मी म्हणलं एका चटकेच पाडा. आता ती चेपून काय कर कोंडा धरून गावातनं फिरून यायला.
काय कुत्रा वर घेतलं?
काय ना आमच्या
बायकोला बोलावून घेतो. बसा खाली खाली. हो.
आपल्या बायकोला बोलवून घे.
आपल्या बायकोला मी का समायिक लग्न. इकडे हो, इकडे हो. यायला मी अजून लग्नाच्या कर्जात कुजून चाललोय, बोलाव आपल्या बायकोला. मी 10 जणात लगीन केलंय काय?
अरे गाढवा, तसं
हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत दामटत नेली.
अरे तसं नाही मुंबई, तुझी बायको मुंबईची आहे.
हा.
बोलून घे म्हणलं रे.
म्हणजे आपुलकीपणा.
आपुलकीपणानं बोललो मी.
मित्र मित्राला भेटला, पै पाहुणा भेटला तर माणूस सहज म्हणत महाराष्ट्राची वैभव मराठी भाषाच अशी आहे. ही घर, हा वाडा, ह्यो बाप म्हणा की आपला.
आपलं,
अरे अरे अरे.
अरे अरे, कसं काय नंदा?
बरं आहे.
बरं आहे ना?
हा, तुझं कसं काय?
सारी मित्रमंडळी आली.
हो.
काय भानगड काय?
अरे लग्न केलं माझं.
तुझं?
हा, दुसरं लग्न झालं.
आणि पहिली बायको?
तिला सोडून दिले रे.
अरे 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 अरे, काय तुझ्या पहिल्या बायकोचा स्वभाव?
अरे लय, हा तुला बी माहित आहे ना?
मला माहित आहे, कल्पना आहे मला.
आई घातली इतक्या लांब अडचणीतली करून हे जी ओळख निघली बघा.
अरे बाबा, का काय तिचा स्वभाव?
हा. लय चांगली माणूस कितली होती.
कधी जर मी तुझ्या घरी आलो आणि वेळेवर जर तू घरी नसला, तुझी बायको मला कधीच नाही म्हणली नाही.
घरी गेला नसलो, हा हा, पुन्हा येणं. बरे.
अरे बाबा, तसं नाही.
बायको नाही म्हणत होती.
या त्याची बाबाचा.
हा, म्हणजे माणूस किती उठबस करत होती.
माणूस की, माणूस की.
हा, बसा बसा बायकोला.
अरे
हा,
आता दुसरी बायको केली.
दुसरी आणली. केली केली.
आता तिला काय माझा स्वभाव माहित?
तू नव्हताच नाही तर.
मग आता असं कर, गेल्याबरोबर तुझ्या बायकोला मला जाव.
काय करू? लगेच जाव. तू का बैल आहेस काय?
ही वामन पाटोळे मेंढापूरकर आहे.
हा, म्हणजे आता परिचय परिचय काय ते करू नको, बस तिथं.
तुझी बायको बोलव आता.
काय बाई?
बाय कोण आहे?
अगं मी तुझा नवरा.
आणि मला कधी नवरा होतोय, मुडद्यानी नवरा होता, काय बोलते?
ही बैलावर होतं काय की?
अरे ह्याला काय अक्कल आहे काय? दारात बसला, मला माझंच घर आहे काय की म्हणून बायकोला हाक मारलं.
असं म्हणतो.
रामा काय कड्याचं घर होत.
आयला बरं झालं बाईनं आतनं जावं दिला, नाहीतर गाडीवर सोडली असती.
हा. अरे गाढवा, तू घावला असता कळवंडीत तर मेलाच असता.
हे मग तुझं घर आहे का आता?
हा. हे मला घरी नेऊन सोडता का कुणी तर?
तुला घर नाही का नाही का येणे
मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
आमच्या घरावर वय रे शेण्याला का?
<laughs> आणि बसा खाली, बायकोला बोलवून घेतो.
हे बोला बोल.
काय बाई?
काय कारभारी?
कुणाचं फोक झालं रे?
हे
काय माशा फिरायला लागल्या त्या?
या बाकाचंच घर.
बस खाली.
काय झालं?
खाली बस. हो, तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
हा? काय झालं?
थांबून गेले बेटा.
अहो, पण
ए, शब्द काढू नका. तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
ए, लगा आम्हाला शिव्या.
बायका तुमच्या कशा ताब्यात आहे त्या?
हा बरोबर आहे.
कुणाला तर नाही म्हणते त्याला, कुणाला तर वाकडं बोलते त्याला.
नाही वाकडं बोलत.
मी बायकोला बोलतो, खाली बस. अगे खाली बस.
नंदा, तुझी बायको तुझ्या ताब्यात आहे बघ.
हा. तांब्यात का बहुण्यात आहे?
ताब्यात ताब्यात.
ताब्यात आहे. अरे प्रत्येक नवऱ्यानी बायका ताब्यात धरल्या पाहिजे त्या. तुमच्या बी बायका आहेत त्या, बाजारात जाते त्या, मामा म्हणा पैसा, मामा म्हणा पैसा.
काय कर
काय होते बघा, शब्द काढू नका तोंडात. अगं सोन्यासारखे मित्र दारात कुत्र्यावानी उभा राहिले.
होत?
बायको म्हणली एवढं का रागाला गेलाय?
हा
म्हणलं मित्र दारात आले ती चहासाठी आणि थांबवते. म्हणली कुत्री चावतेली त्यांना.
कुत्री कुत्री आहे ती.
हा
हाड, हाड, हाड.
नवं नंदा
हाड हाड म्हणून घरात घुसताय.
आयला तिथे सापट गावली आहे.
हा तुम्ही बसा खाली, बस खाली का खाली बस. तुझ्या आईला नाहीतर
ए,
तुम्ही काय बसा रे? उठून उभे राहा.
अहो, पण मी
खाली बस, खाली बस. उठून उभे राहा. खाली बस. उठून उभे राहा. बस खाली.
उठ.
बस खाली.
नाही करत.
तुझ्या मनाची खुशी.
ए तुझ्या आईचा साबाक बोळा तुझ्या तुझ्या मनाची खुशी
अरे अरे लोकांच्या लेकराला मी दाब देत नाही अजून.
मग म्हणतो तो तुझ्या मनाची खुशी.
बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं सुद्धा बायकोचं ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे बरोबर आहे.
कारभारी पाहिलं, ही माझ्या रांडाचा पोरगा.
काय? कोण आहे?
रानाचा पोरगा.
अरे रानकीचा
हा रांकेचा मग.
पोरगा.
असं का ना?
लग्नात नव्हती चहा कर यांना.
छा.
हे वहिनी चा चा चा
हा
चहा कर.
चहा करायचा.
काय अक्कल फिकल आहे का?
काय काय?
मित्रमंडळी घरला आणल्याचं म्हणून लाजून काय याला बोला कोणाला?
लई मारीन लई तुला.
मला?
हा.
बा, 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 मारीन मारीन म्हणतो वाईटच करतय या, वाईटच करतय दाजीबा.
काय?
तुझ्या इथं शाळा तुझ्या मला गाव मारून काढलं.
लका मारून मारून लका पीठ केलं लका यानं.
अरे साखर नाही म्हणते.
सांग.
हा, साखर नाही म्हणते.
तुझी.
लागलं नाही, नाही लागलं मला.
हे बघा, हा कारभार नाही ये.
अहो, काय झालं?
अगं तुझ्या माहेरची माणसं आहे ती.
असं आहे होय.
हा, हा.
मग काय करायचं?
ही वामन पाटोळे
हो.
हा हा.
लग्नात आईला पेत होता. हं?
लग्न जायला येत होता.
माझ्या लग्नात दारू पेत होता तो.
हा, दारू पित होता. आता दारू सोडली
काय करू?
सोडले.
गशातनं खाली.
खाली आठ.
त्याच्यातलं का खाली सोडली मग.
तेव्हा कार्यक्रम 5 वर्ष बंद होता.
हा. बर
यात्रेला हजेरीचा कार्यक्रम ठरवाय आलोय.
बर बर बर.
मुंबईला जातो आणि असा मस्त तमाशा घेऊन येतो.
असं काय तमाशाला ठरवाय चाललाय काय तुम्ही?
हा, तमाशा ठरवायचा.
बर बर, जावा जावा आणि चांगलं जावा.
हा, येताना काय आणू तुला मुंबईत?
मला येताना नवरा घेऊन ये की.
हा, नवरा? माझी बदली झाली काय?
तो काय का मिरच्या भरायचं खोक?
का?
अहो ती कुंकाचा करण नाही का, ती घेऊन या.
हा, का म्हटलं नवरा म्हणल्यावर मी बैल आहे काय म्हणला?
पण कारभारी मित्रमंडळी लय चाबरे दिसतात तुमचे, जरा सावकाश
हा, अगं चाबरे आहे ते, पण चाबऱ्याचा मी एजंट आहे.
आणि जीवाला जपून द्या.
हा,
हातपाय सुखाचं घरला घेऊन या.
आणि चांगलं डोंगराच्या कपारीला वर समाधी बांधा.
काय का मळ्यात?
हा, गावातच घर आहे रे.
गावात आहे होय.
हा
काय बघ रे, गावातच घर आहे.
बापूराव, पण तू जरा लांबच बस.
झालं.
माझी बायको पहिल्यांदा गरोदर आहे. तुझ्या साली तुझी जर सावली पडली तर तुझ्यासारखं इबलीस बी माझ्या घरात जन्मल.
जायला एवढा इबलीस आहे.